मित्रांनो नमस्कार, मी मिलिंद जाधव, T V ten. आज मी महानगरपालिकेमध्ये पहिल्याच मजल्यावर असलेलं जे बांधकाम विभाग आहे त्या विभागामध्ये मी आलेलो आहे. साहेब कोण बसले?
साहेब कोणतरी बसलेत म्हणजे
एकदा विचारू का त्यांना? विचारून बघतो.
आम्ही पण त्यांच्यासाठी थांबलेत आतमध्ये.
अच्छा, तुम्ही सर बाहेरचेच आहे का? तर मी आहे कमी सर. नमस्ते सर. अरे तुम्ही तुम्ही तिथे भेटला. अहो सर, बॉडी कॅमेराशिवाय म्हणजे आपण रिस्कच घेणार नाही साहेबा, पण तुम्ही भेटला देव पावला सर. याची फक्त मी माहिती द्यायचा प्रयत्न करतो. तुमच्याकडे असेल तर तुम्ही मला ते जे सांगा. मी पूर्ण आता ह्याची पूर्ण माहिती घेऊन आलो आहे. मी ती आत्ता बाईट टाकलेली आहे, आज सकाळीच टाकलेली आहे. विषय काय तुम्हाला सांगतो सर, तुम्ही बघा, कारण की पाऊसकर सर म्हटला ना त्यांच्याशी जो संबंधित आहे त्यांनाही भेटलो मी, पण बांधकाम विभाग आणि रोड विभाग दोन्हीशी संबंध येतो. सर विषय असा आहे की जे साळुंके विहार आहे तिथे एक लोणकर गार्डन म्हणून आहे, लोणकर गार्डन. तर ते लोणकर गार्डन जे आहे ना, तिकडच्या रहिवाशींनी मागच एकत्र येऊन तो जो असा तो एरिया होता त्याच्यावर गार्डन करावं असं म्हणून तो दिला होता. त्यावेळी महानगरपालिकेने त्यांना विचारलं की त्याच्या कडेच्या रस्त्याचं काय करणार, हां, तर ते रस्तेसुद्धा आम्ही देतो तुमच्या ताब्यात, महानगरपालिकेच्या ताब्यात, असं मिळून तो कडेचा एरिया तयार झालेला आहे. तर कडेला ब-, वेगवेगळ्या सोसायटीज आहेत, त्यामुळे मी फक्त महत्त्वाच्या सोसायटीची नावं घेतो थोडीशी. एकच नाव ॲक्च्युली ग्रीन एकर्स त्याला लागूनच एक आहे, आणि ग्रीन एकरच्या कंपाऊंडला लागून हे ग्रुप ऑफ सोसायटीज आहेत लोणकर गार्डनच्या जवळपास. तर तिकडं जी सगळे लोक आहेत ना, तर तिकडं तीन रस्ते जातात. लोणकर गार्डन असं त्रिकोणी आहे, तर तीन रस्ते जातात कडेने त्याचा. तर त्या society च्या ग्रुप ऑफ society नं ते तिन्ही रस्ते बंद केले होते. फार महत्त्वाचं आहे ते.
रस्त्याचं स्टेटस काय आहे?
रस्त्याचं स्टेटस म्हणजे छोटे रस्ते आहेत ते एकतर, आणि ते बंद होते. आणि पुढचं स्टेटस सांगतो महानगरपालिका खास करून जे नागरिकांनी जी तक्रार केली त्या तक्रारीवर महानगरपालिकेनं त्यांना एक नोटीस पाठवलेली आहे, दोन हजार तेवीसच्या एंडला वगैरे असेल. हं, ती सुद्धा नोटीस तुम्हाला मी पाठवीन सर. मी हे सगळं माझ्याकडे आता फीडबॅक आहे, अगदी तुम्ही वाटलं तर माझ्या मोबाईलवर आत्ताही बघू शकता. पण I can understand your way sir, तुमची पद्धत खूप चांगली आहे. मी मुद्दाम मी ऑन कॅमेरा मी का बोलतोय माहिती आहे का, म्हणजे लोकांनाही ते कळावं आणि तुमचा आमच्यावर भरोसा बसायला पाहिजे सर. हे जे आम्ही बॉडी कॅमेरा लावायला लागलो ना, तर ते तुमच्यासाठी नाहीच आहे, ते त्या खुर्चीसाठी आहे. पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला आम्हाला तुमचं पूर्ण सहकार्य हवं आहे आणि तुम्ही सहकार्य करता हे मी पाहिलेलं आहे. आणि मी पहिल्यांदा असं बोललो आहे ऑफ the camera, आता ऑन कॅमेराचं बोलतो. लोकांना हे कळायला पाहिजे की बनकर साहेब, जर तुम्ही काही बनकर साहेबांबरोबर बोलत असाल ना, हे आम्हाला लोकांसमोर ठेवायचं. मी अगदी दोन दोन्ही कॅमेरे माझे चालू आहेत. तर मागंसुद्धा सर तुम्ही मला पूर्ण सहकार्य केलेलं आहे, पूर्ण सहकार्य केलेलं आहे. तुमची फक्त पद्धत एक मला आवडली सर. तुम्ही काय म्हणता, मला पिन पॉईंट मला हे मला माहिती द्या. आणि आता सर बघा, तुम्ही माझ्यासमोर अगदी तुम्ही लगेच लिहायला घेतलेलं आहे.
तर ही तुमचं धन्यवाद आणि अभिनंदन सर. आता परत विषयावर येतो मी माझ्या, की तिथं ते तिन्ही रस्ते बंद केले होते त्यांनी. महानगरपालिकेनं त्याच्या तक्रारीवर, म्हणजे त्या लोकांनी तक्रार केलं तर त्याच्यावर त्यांना नोटीस पाठवलेली आहे आणि ते रस्ते मोकळे करायला सांगितलं.
हे विजय पाटील आहेत का बघ बरं जरा पाठव जरा त्यांना.
आता त्यावेळी त्यांनी कारवाई केली तर केली, येस, मी ते सांगतो, सगळं सांगतो मी ते.
हम्म. कारवाई केली का? म्हणजे रस्ते ओपन केले?
अगदी तीन तीन ठिकाणी त्यांनी बंद केले ते.
बर.
हां, म्हणजे तीन रस्ते आहेत आणि ते ट्रायंगल असल्यामुळं तीन ठिकाणी फक्त ब्लॉक करता येत होतं.
हम्म.
हां, ते त्याचंसुद्धा मी सगळं तुम्हाला लोकेशन सहित सगळं मी पाठवतो आणि माझ्या बाईटमध्ये सुद्धा ते आहे, सविस्तर आहे सर. हां, आजच बाईट टाकली आहे ती. तर त्यानंतर काय केलं माहिती आहे का, कारवाई झाल्यानंतर परत त्यांनी जे नेहमी होतं आमची जी तक्रार आहे, परत त्यांनी तिन्हीच्या तिन्ही ब्लॉक केले. तिन्हीच्या तिन्ही ब्लॉक केल्यानंतर परत एकदा ह्यांनी तक्रार केली.
मग हे ग्रीन एकरवाले जे आहेत society तीच हे करताय का?
हां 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 नाही, तो त्यातले ते एक मेन आहेत, त्यातले ते मेन आहेत. आणि
नाही, पण याच्या मुळाशी आपल्याला जावं लागेल ना.
अगदी बरोबर, लोणकरकडे सगळे जे ग्रुप ऑफ society, त्यामुळे मी सांगितलं ग्रुप ऑफ society, त्याचं शूटिंग मी सगळे घेऊन आलेलो आहे. माझ्यापेक्षा तुम्हाला ते जे नावं सगळे कळतील तुमच्या विजय पाटील साहेबांकडनं. मी विजय पाटील साहेबांना सुद्धा त्यांची काय बाजू हे करण्यासाठी फोन केला होता, पण त्यांनी फारसं दाद दिलेली नाही. विजय पाटील साहेब का? नमस्ते सर.
बसा बसा, त्यांना नका हे करू.
हां, बसा बसा बसा. हां, नाही नाही, मी त्यांना मी म्हणतो की तुम्हाला फोन केला होता सर, मी आठवत आहे तुम्हाला, Milind Jadhav T V ten, शनिवारी फोन केला होता.
हां,
बसा ना बसा ना सर, बसा ना.
कशा संदर्भात?
मग मी ते मी तुम्हाला फोनवर बोलणार, तुम्हाला माहिती विचारतो.
ऐका, मी एक सांगतो तुम्हाला, लोणकर गार्डन म्हणून आपल्या साळुंके विहार रोडवरती एक लोणकर गार्डन म्हणून आहे, तर तिथे ग्रीन एकर म्हणून society आहे.
हां हां
त्या त्या ग्रीन एकर society च्या बाजूचे तीन रस्ते काहीतरी बंद केलेले आहेत. दोन हजार तेवीसला आपण नोटिसा दिल्या होत्या, नोटीस देऊन आपण त्याच्यावरती कारवाई केली आणि ते रस्ते ओपन करून घेतले होते. पहिली गोष्ट. आता ह्यांच्या म्हणण्यानुसार ते रस्ते परत त्या society च्या लोकांनी बंद केलेले आहेत. तर ते परत बंद का केले? तर त्याचा मूळ हे जावं लागेल की ते जे काही रस्ते बंद केले ते रस्ते मुळात आपल्या ताब्यात आलेले आहेत का? आपल्या ताब्यात आले असतील तर त्यांनी ते बंद करायला नाही पाहिजे. आणि त्याचा स्टेटस डीपी रस्ता म्हणून आहे, अस्तित्वातला रस्ता आहे, वहिवाटीचा रस्ता आहे का काय आहे, हे नकाशावरती तुम्ही एकदा तपासून घ्या.
चालेल.
त्याचं हे का त्या लोकांना शोकॉज नोटिसा द्या की बाबा का बंद, त्यांचं काय इंटेन्शन आहे बंद करायचं, हा विषय, असा विषय.
हो, ठीक आहे.
सर, हे झालं अर्धवट अजून, म्हणजे मी तुम्हाला पूर्ण सांगत होतो, म्हणजे ते बरोबर तुम्ही अगदी जे छान सांगितलं शब्दामध्ये. पुढचं सांगतो, पुढची कारवाईसुद्धा केली महानगरपालिकेने. त्यांनी काय केलं, तीनपैकी दोन सुद्धा आता काढलेले आहेत. पण महानगर म्हणजे त्यांची अरेरावी बघा, त्यांनी काय केलं आहे, तिसरं जे काढलं होतं ना ते बांबू लावले त्या अगोदर, तिसरं ते काढल्यानंतर ते मेन होतं जास्त करून तिथं.
तुम्हाला माहिती आहे का काय आहे तो विषय?
आपण कारवाई केली सर. बांबू जे लावले होते ते तोडले होते.
कधीपर्यंत केली कारवाई? कधी केली कारवाई?
लावले गेट बघ
हां सर, ते मी पुढचं सांगतो फीडबॅक. बांबू सुद्धा सगळं तिन्हीचं काढलं, महानगरपालिकेने छान काम केलं दुसऱ्यांदा सुद्धा. तर त्यांनी काय केलंय, एक म्हणजे दोनचं ते तसं ठेवलं पण आणि एकावर तर त्यांनी आता फॅब्रिकेशनचं गेट बसवलेलं आहे साहेबा. मी तिथं जाऊन आलेलो आहे आणि आता हे जे फोटो दाखवत आहेत ना तेही बघा सर तुम्ही, आणि मी माझे फोटो आणि बाईट दाखवतो.
कारवाई केली मी.
पण बंद करायचं कारण काय त्यांचं?
सर, त्यांचं म्हणणं काहीतरी गार्डनमध्ये म्हणजे इलिगल गोष्टी घडतात, ते गार्डन आहे त्या साईडला, पण आपण त्यांना नोटीस काढूनच कारवाई केली.
नाही, मग रस्ता तो हे आहे का, म्हणजे वहिवाटीचा रस्ता आहे का डीपी रस्ता आहे वगैरे काय आहे?
हा सुरुवातीला रस्ता आहे तो डी पी रोड म्हणजे येतो.
नाही, पण त्या रोडवरून बाकीच्या कुठल्या दुसऱ्या society ना जायला अप्रोच आहे का फक्त त्यांच्या society साठी आहे?
सर, मला बघावं लागेल एकदा.
आणि हे लोणकर गार्डन जे आहे हे सार्वजनिक आहे का त्यांचं खाजगी आहे?
नाही नाही, आपलं पालिकेचं गार्डन हो.
आपलं पालिकेचं आहे. बा हां बोला तुमचं काय?
हां, तर असं आहे. तर त्यांनी आता तिथं फॅब्रिकेशनचा गेट बसवलेला आहे. आणि नुसतं एवढंच नाही सर, हे जे महानगरपालिकेला हे जे तक्रार करतात ना, माझी पहिल्यापासून ती होती, मते साहेबांच्या विरोधात ही तक्रार होती की तक्रार करणाऱ्यांची नावं त्यांच्यापर्यंत जातात कशी, तर ह्यावेळी त्यांच्याकडे गेलेली आहेत. आणि माझी बाईट बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, त्या सगळ्यांना फोन करून
तुम्ही जर तुम्ही समजा जर सोशल मीडियावरती टाकलं तर ते नावं कळणारच ना की तुम्ही बातमी टाकलेली आहे.
मी आत्ता टाकले साहेब. नाही नाही, बिलकुल नाही, मी कोणाची नावं टाकत नाही, म्हणजे हां किंवा sir हां
नाही, as a as a तक्रारदार म्हणून तुम्ही जर बाय मीडियावरती जर व्हिडिओ शेअर केला तर नॅचरली तुमचं नाव लोकांपर्यंत जाणार आणि तुम्ही तेवढे प्रसिद्ध आहात.
टाकलं, हां हां हां, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. मी आहे ना, माझ्या माझ्या चॅनलची पद्धत अशी आहे की मी त्यांना विचारतो की तुमचं नाव टाकू का, पण ह्या बाबतीत आहे ना, ह्या बाबतीत त्यांनी तक्रार त्याच्यानंतर केलेली, त्यांना नंतर धमक्या आल्या त्या नागरिकांना.
कुणाला
आणि आता मी तिथं माझ्या चॅनलवर मी स्वतः सांगितलेलं आहे की आता परत
society नेच बंद केलंय गेट आणि तेच परत कशाला कंप्लेंट करतील?
सर society नाही, मी तुम्हाला काय सांगतोय, कडेचे दुसरे society, मी काय म्हणतोय सर लक्षात घ्या, एक रस्ता आहे आणि त्याच्या कडेचे काही सोसायटीज आहेत
हा रोड आहे, समोरचा रोड आहे. इथे society आहे, इथे एक काहीतरी राहुल रेसिडेन्सी ग्रीन काहीतरी नाव आहे आणि हे पूर्ण गुरु नानकचं लेआउट आहे. ॲक्च्युली हे हां, society वेगवेगळ्या आहेत.
आणि या society वेगवेगळ्या आहेत का या सगळ्या?
सर, बंगले आहे, society आहे, सगळंच आहे, मिक्स आहे सगळं ते, आणि त्यांनी एकत्र येऊन ते बंद केलेलं आहे.
पथ विभागाला पण पत्र दिलं होतं आपण त्यावेळेस society ला आणि पथ विभागाला या कारवाई
हम्म हम्म ते रस्ते महापालिकेच्या ताब्यात आहेत का?
डांबर वगैरे केलेलं महानगरपालिकेनेच केलेलं आहे.
लाईटचे पोल वगैरे?
हां, लाईट्स पोल पण आहे.
मग कशाला आपण आपण नाही करू शकत का तो बंद?
ते हां, नाही बंद करू शकत.
त्यांना म्हणा ओपन ठेवायचं तुम्ही ते,
त्यांना एक पत्र नोटीस पण काढली society ला.
मग परत कारवाई करून.
हो कारवाई
सर मी पुढचं एक तेच सांगतो, मी महत्वाचं काय माहिती आहे का, महानगरपालिकेने कारवाई केली, दुसऱ्यांदा सुद्धा केली त्यांनी, तर म्हणजे बांबू काढले, म्हणजे हे जे म्हणतो मेन गेट तुम्ही जे दाखवतो ना एक जे साळुंके विहारला ओपन होतं ना ते त्याबद्दल बोलतो मी. तिथं त्यांनी आता म्हणजे एवढ्या छाती टोपणी फॅब्रिकेशन गेट लावलेलं आहे आणि साहेबांना सुद्धा माहिती आहे ते.
काय फोटो पण आहे त्यात.
मला तेच म्हणायचं की मग माझं माझं सर आहे ना बेसिक मुद्दा माहिती आहे का सर, की अधिकारी लोक तक्रारीची वाट का बघतात? ते कारवाई एकदा झाली ना तर परत एक महिन्याने एकदा तिथे चक्कर का मारत नाहीत, त्यांना माहीत नाही का? आता इथं तर सरळ कळतंय विजय पाटील सरांना हे माहीत आहे, त्यांच्याकडे त्याचे फोटो आहेत, मग ते कारवाई का करत नाही याचं तुम्ही ह्यांना का नाही विचारत, असं माझा आमचा प्रश्न आहे. त्यांना शोका नोटीस देण्यापेक्षा ह्यांना का नाही देत? ह्यांना ह्यांनी एकदा कारण सांगू त्यांना, म्हणजे society वाल्यांना ज्यांनी लावलंय ना त्यांनी का लावलं?
त्यांना कोणाला शोकॉज
मी तुम्हाला तेच सांगतो ना सर, हे बाकी नागरिक तेच म्हणतात की हे सब मिले हुए हैं. आता याच्यावरचं म्हणजे उत्तर म्हणजे यांनी खरं द्यायला पाहिजे की तुमच्याकडे आहे ना फोटो, तुम्हाला माहिती आहे हे चुकीचं आहे, तुमच्या समोर ते सांगतात तुमच्या वरिष्ठांना. सर या लोकांमुळे काय होतं माहिती का, वरिष्ठ म्हणजे अगदी चीफ इंजिनियर इतके आपले चांगले आहेत, वाघमारे साहेब इतके चांगले आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचणारच नाही साहेबा. आणि म्हणून मी तुमच्याकडे येतो सर, ह्यांच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही. ह्यांना मी फोन केला होता, म्हणजे सुट्टीवर आहे, दुसऱ्या दिवशी करतो, तिसऱ्या दिवशी करतो, सोमवारी करतो, ह्यांचा एक कॉल पण नाही.
नाही करून देतील ना.
हां नाही करून देतील म्हणजे ह्याचं ह्यांनी आहे ना सर, प्लीज माझी अशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही मागे म्हटलं ना ह्यांच्याकडे एकदा रिटर्न द्या ना की यांनी का नाही केलं.
केली, दोन वेळेस कारवाई केली.
दोन वेळा कारवाई केली, तुमच्याकडे फॅब्रिकेशनचं गेट आहे ना साहेब, तुमच्याकडे फोटो आहे, त्याला मान्यता आहे का?
तर ते
तुम्ही दिलं ना.
त्यांनी पाहिलं ना, बारा फेब्रुवारीलाच पाहिलं ना, आज तारीख वीस आहे, आठ दिवस
त्यांनी परत केलं त्यांनी
माझं म्हणणं काय, जे असेल ना त्यांचं कारण ते त्यांनी रिटर्न द्यावं साहेबा, आपलं तोंडी कशाला सर.
आहे त्यांना करतील ना, कशाला रिटर्न बिटर्न काय?
रिटर्न आम्हाला हवं आहे, मला तरी रिटर्न हवं, तुम्ही नाही घेतलं तरी माझी हरकत नाही, कारण का तुमच्या
कारवाई नाही केली, कारवाई नाही केली तर रिटर्न आपण मागू शकतोय. कारवाई त्यांनी दोनदा केलेली आहे, परत एकदा कारवाई त्या लोकांनी केली.
करतो सर.
आता कारवाई कर आणि एफ आर आय पण करून टाक की यांच्या दोनदा कारवाई केल्या तरी वारंवार परत हे करतात.
सर पुढचं सांगू का सर, तुम्ही ऐका, मी का म्हणतो माहिती रिटर्न पाहिजे, त्या नागरिकांना धमक्या काय आल्या माहिती का, आम्ही हरियाणावरनं गुंड बोलून तुमचं सगळं बंद करू, तुमचा काय संबंध इथं.
society च्या विरोधात का हे करून टाका.
आणि ती म्हटली मी जर Police स्टेशनला बसली, मॅडम येते बरोबर ना, मॅडमचं नाव कदाचित माहिती असेल तुम्हाला, मग ते माहिती करून घ्या साहेब. मी मुद्दाम आता कॅमेऱ्यावर काय बोलत नाही, कारण का मी काय म्हटलं नाही का माझा पुराव्यासहित मी माझं काम हे असतं, पण प्रत्येक वेळी आम्हाला पुरावे लागत नाहीत मात्र. पण तुम्हाला मी ते सांगतो की त्यांच्याकडे लीक कसं झालं आणि ह्याच्या बाबतीत माझ्या चॅनलवर ह्याच्या अगोदर मी त्यांची कधी तक्रार केली नाही, आता मी त्यांचं लीक केलेले नाव तक्रारदाराचं आणि ती जबाबदारी मी घेतली आहे साहेबा, मी घेतली आहे, आणि त्यामुळे मी जबाबदारीनं मी आज इकडे आलेलो आहे. परत जर त्यांचं त्यांना काही केसाला हात लागला ना तर मी पहिल्यांदा विचारणार पाटील साहेबांनाच विचारणार.
की तुम्ही कारवाई न केल्यामुळे त्यांचे एवढं धाडस वाढायला. तर सर दोनदा कारवाई करून तिसऱ्यांदा बांबू काढल्यानंतर फॅब्रिकेशन बसवता साहेबा. मी साहेबा सांग मी खरं सांगू का साहेबा, मी तुम्हाला नाही दोष देऊ शकत. मी मी स्वतः बी सी बी आरचे आहे, म्हणजे ह्या इथं मी ज्या जॉबवर असू शकलो असतो, मी जर इथं असतो ना तर मी माझं सांगतो बरं का सर, मला लाज वाटली असती, मला लाज वाटली असती, कारण की मी माझं काम नाही केलं म्हणून तिसऱ्या माणसाला धमकी जाते. ते सगळे टॅक्स भरणारे लोक आहेत, तर त्यांचा फक्त प्रश्नाचं उत्तर खरंच कुणी द्यावं की टॅक्स भरतात तर त्यांना जगायचा अधिकार आहे का नाही. त्यांनी दिलंय साहेब हे महानगरपालिकेला ते गार्डन आणि ती जागा.
society नेच तक्रार केली आहे ना?
सो सर तुम्ही समजून घ्या सर, त्या गार्डनच्या कडेला society वेगळी आणि त्याच्या बाहेरचे जे आहे ना तिकडचा रस्ता बंद केल्यामुळे सगळी गर्दी इकडनं येते, दुसऱ्या रस्त्याने येते. प्रॉब्लेम फार मोठा आहे ते बंद केल्यामुळे. पण बंद मी काय म्हणतो का, तुमचा आहे ना त्याच्यावर कोणाचा अधिकार नाही, आम्हाला एक चिठ्ठी द्या, मग तुम्हाला हरियाणाकडे सुद्धा जायची गरज नाही. पण तुमचं नाही ना तर कुठल्या एका साध्या माणसाला जरी म्हटलं ना हे काढा तर काढायला पाहिजे. इथं महानगरपालिका दोनदा काढते ते करते, यांच्यावर काय व्हायला पाहिजे कारवाई ते तुम्ही ठरवा. आणि माझं म्हणणं खरंच आहे, तुम्ही सर पहिल्यापासून आहे ना पहिली कारवाई तुम्हीच केली ना, मग दुसरी कारवाई केली सर, यांनी काहीतरी उत्तर देऊ द्या सर.
Police कंप्लेंट. हो, पर दुसरी
सर तुमच्या चांगुलपणामुळे तुम्ही <laughs> म्हणजे चांगली गोष्ट आहे की कनिष्ठांना वाचवताय
नाही सर, एक एकदा कारवाई पूर्ण घेतो आणि परत Police कंप्लेंट करतो जर नाही केली.
सर. तुम्ही आत्ताच बघितलं फॅब्रिक हे कॅमेऱ्यावर आलेले सगळं आणि LIVE आहे, लक्षात घ्या. माझ्या सुद्धा इंटिग्रिटीचा प्रश्न आहे, तुम्हाला कळून फॅब्रिकेशनचं दुसऱ्या दिवशी तिथं बसायला पाहिजे, तुम्ही कसं केलं? तुम्ही जा विचारा सर, तुमच्या तुम्हाला कल्पना तर आहे की तुमच्याकडे किती अधिकार आहे.
नाही, आणि
आम्ही आम्ही तुम्हाला घाबरतो साहेब, तुम्ही आला ना बांधकाम पाडायला वगैरे तर आम्ही हातापाय जोडतो तुमच्या तुमच्यात साहेबांच्या नाही, साहेबांबरोबर येसो नाही, इतके तुम्ही पॉवरफुल आहे.
कारवाई घेतो सर.
आम्ही काय करायचं साहेब नागरिकांनी?
ते घेऊन टाक कारवाई लवकर ते आणि फोटोग्राफ सरांना देऊन टाक.
हा सगळे शेअर करा सर, आणि कारवाई करताना मला सर एक कॉल करा, माझा नंबरही सेव्ह करा प्लीज, मी स्वतः येईन. एक मिनिट, एकच मिनिट. धन्यवाद, धन्यवाद बनकर सर, तुम्ही ज्या पद्धतीनं हँडल केलेलं आहे ना, मी पाहिलं, तुमचं चांगलपणाही दिसला आहे. त्यामुळे कनिष्ठांना तुम्ही थोडं वाचवायचा प्रयत्न करताय. मी तुम्हाला ह्याच्यावर शब्द देतो की तुमच्या शब्दाबाहेर मी नाही आहे. माझा पर्पज हाच आहे, कुठल्याही अधिकाऱ्याने चूक केली ना, माणूस आहे तो चूक करू शकतो, पण त्याला शिक्षा व्हावी हे उद्देश नाही आहे. पण जेव्हा हा काम होणं गरजेचं आहे आणि नागरिकांच्या गळ्यापर्यंत येऊ नये सर, हे उदाहरण म्हणून लोकांच्या समोर ठेवणार आहे सर.
काम व्हावं, काम म्हणून.
सर परत एकदा मी आमचा प्रोटोकॉल पाळतो. तर प्रश्न असा आहे की हे आम्ही पोस्ट करणार आहे आणि पोस्ट फक्त त्या ह्याच्या संदर्भातला आहे आमचा, की त्यांना त्यांचं ते काम ते व्हावं पूर्ण, एवढीच आमची इच्छा. येऊ का सर? धन्यवाद सर, टी व्ही टेनतर्फे धन्यवाद आणि त्या तक्रारदारांतर्फे सुद्धा धन्यवाद. चला सर, येऊ का?
तोच मॅटर आहे.